सांगितलेलं आहे, दिवा स्वाप वर्ज, दिवसा झोपू नका, पूर्ण झोप घ्या. आता उलट झालेलं आहे, रात्रभर जागतात, दिवसभर झोपतात. अशी विचित्र संस्कार आणि संस्कृती वाढत आहे, त्याच्यामुळे आरोग्याची विल्हेवाट लागलेली आहे, है ना. आणि रात्रीची पूर्ण झोप घ्या, किती काम असो रात्रीची पूर्ण झोप घ्या. पण आजकाल आमच्या शेतकरी बांधवांना लाईट नसते, त्याच्यामुळे रात्र रात्र जागावं लागते. बिचारे काय करतील, दिवसा झोपावंच लागते. असं खूप काही आहे दिनचर्येमध्ये, तर खूप काही आहे. पेस्टनी दात नका घासू, मंजननी घासा. आमचं बजेटच कोलमडलं, पेस्ट आहे शंभर रुपयाचा, मंजन फक्त पाच आणि दहा रुपयात घरी तयार होऊन राहिलं. आणि त्या मंजननी दात घासा. ब्रश वापरू शकता तुम्ही, कारण दातांच्या भेगांमधला जो अन्नाचा कण असतो तो काढण्यासाठी ब्रश वापरू शकता. पण पेस्ट न वापरता मंजन वापरा, आणि तेही शक्य नसेल तर आयुर्वेदिक पेस्ट वापरा, कमीत कमी तेवढं करू शकता तुम्ही. दातांच्या आरोग्यासाठी आजकाल दातांचे प्रॉब्लेम खूप वाढत चालले, ठीक आहे. डोळ्याचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी आठवड्यात एकदा तरी गाईचं तूप दोन थेंब दोन्ही डोळ्यात टाका. ओरिजिनल तूप, चांगलं तूप पहा, त्यांनी डोळे जे आहेत ते चांगले राहतात. आणि डोळ्याचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी तळपायाला काशाच्या वाटीनी मसाज करा. पूर्वीला माझे आबा करायचे, काशाची वाटी घ्यायची, आता तर काशाची वाटीच नाही सापडत, घरात काहीच नाही ठेवलं, सगळं विकून टाकलं, है ना. ते अल्युमिनियमचं आणलं, अल्युमिनियमच्या भांड्यात खाऊ नका, सर्वात महत्वाची गोष्ट. अल्युमिनियमच्या भांड्यात खाल्ल्याने बुद्धी मांद्य होते, बुद्धी कमी होते, भ्रष्ट, बुद्धी भ्रष्ट व्हायला लागते. हे अल्युमिनियमचे भांडे पहिले जेलमध्ये वापरायचे, आता ते घराघरात आले. जेवढे असतील ना तेवढे कमी करा ते अल्युमिनियमचे भांडे. त्यात जेवण जेवण करणं आणि अन्न शिजवणं हे कमी करून टाका, ठीक आहे. आणि सदाचार बाळगा, सभ्यता बाळगा. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, योगस्थ कुरु कर्माणि संगम त्यक्ता धनंजय सिद्ध सिद्धो समभूत्वा समत्वम योग उच्यते. योग काय? सगळ्यातली समता योग आहे. योगस्थ कुरु कर्माणि, योगी होऊन कर्म करा. कर्म जेव्हा आपण म्हणजे योगी होऊन करू तेव्हा आपलं प्रत्येक कर्म जे आहे ते फलित होऊन जाते. नाहीतर एवढा आपण वावर पेरतो पण सगळं वाहून जाते, सगळं असं होत आहे. का होत आहे? कारण सदाचार, सभ्यता हे सगळं कमी होत चाललेलं आहे, सात्विकता कमी होत चाललेली आहे, त्याच्यामुळे राजसी तामसीता आणि अराजकता वाढत चाललेली आहे. सदाचारही आयुर्वेदामध्ये खूप काही सांगितलेलं आहे, सांगायला गेलो तर तिकडे सुद्धा खूप काही सांगता येते, ठीक आहे. केसांचे प्रॉब्लेम पण वाढत चाललेले आहे, है ना. तर केसांच्या प्रॉब्लेमसाठी काय करायचं आहे, एक तर तो चुना जो आहे, मुंगा एवढा चुना, तो खायचा आहे, नखावर नख घासायचा आहे, शीर्षासन करायचं आहे, खाली डोकं वर पाय, ज्यांना शक्य होईल त्यांच्यासाठी, है ना. आणि वटजटा, वडाचे ज्या पारंब्या असतात त्या कापून खोबऱ्याचं तेल सिद्ध करून ते लावायचं, त्यांनी केस गळती कमी होऊन जाते. किंवा जो माका असतो त्याला भृंगराज म्हणतात, है ना, जिथं जास्त पाणी असते, चिखल असते, तिथं तो येतो, तर त्याचा रस काढून त्यांनी तेल सिद्ध केल्याने सुद्धा केसांचं आरोग्य चांगलं होऊन जाते. आणि कॅन्सर टाळायचा असेल तर प्राणायाम करा. तस्मिन सती श्वास प्रश्वास योर्गती विच्छेद प्राणायाम, महर्षी पतंजलींनी सांगितलेलं आहे प्राणायाम. प्राणायाम केल्याने सुद्धा खूप सारे रोग कमी होतात. स्वतःला वेळ द्या, एक तास तरी हे सगळं करायला पाहिजे. व्यायाम करायला पाहिजे, प्राणायाम करायला पाहिजे, ध्यान करायला पाहिजे. हे जर सगळं केलं तर आरोग्य जे आहे ते अबाधित राहते. फार बिघडलं तर एक दहा पंधरा दिवसात, महिन्यात औषध, म्हणजे महिनाभर जर औषध घेतलं तर ते बरं होते. इथं तर असं होते की दहा वर्ष झाले औषध चालू आहे पण तरी बरा नाही होऊन राहिला. का नाही होऊन राहिला? कारण त्याला दिनचर्येची, ऋतुचर्येची, आहारचर्येची जोडच नाही आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात युक्त आहार. आमचा युक्त आहारच नाही आहे, सगळं आंबट तिखट खारटच खाऊन राहिले. कडू तुरट कधी खातच नाहीत, है ना. कडू तर खूपच कमी येते आपल्या खाण्यामध्ये. ऋषी म्हणतात षड्रसात्मक भोजन असायला पाहिजे, मधुर आम्ल लवण कटू तिक्त कषाय, सहा रस भोजनामध्ये असायला पाहिजे. भरपूर भाज्या खा आणि गहू, ज्वारी, तांदूळ कमी खा. इकडे प्रमाण व्यस्त झालेलं आहे. भाज्या कमी खाऊन राहिले, गहू, तांदूळ, ज्वारी जास्त खाऊन राहिले. काय रोग नाहीत वाढणार. पूर्वीला एक वेळ गव्हाची भाकरी, आपलं गव्हाची पोळी आणि ज्वारीची भाकरी असायची. आता दोन्ही वेळ गहू गव्हाची पोळी झाली. धान्यामध्ये सर्वात रोग देणारा जर कुठलं धान्य असेल तर गहू आहे. दोन आणि तीन वेळ गहू नाही खायला पाहिजे.